शिक्षण या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, राज्यातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी आताच्या घडीची मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. हा लाभ अनुज्ञेय करण्यासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण असं परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या निर्गमित झालेलं आहे. काय आहे ते परिपत्रक, कोणता तो लाभ आहे, कोणत्या सरकारी कर्मचाऱ्यांना, कोणत्या विभागातील सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचाऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी, पेन्शनधारक, कुटुंब, निवृत्ती वेतनधारकांच्या विषयीच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. स्क्रीनवर पाहताय, दिनांक 13 फेब्रुवारी 2026 रोजी निर्गमित झालेलं अतिशय महत्त्वपूर्ण असे महाराष्ट्र शासनाचं परिपत्रक. हे अतिशय महत्त्वपूर्ण असं परिपत्रक असून याचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. घरभाडे भत्ता टॅब जो आहे तो शालार्थमध्ये उपलब्ध करून देण्यासंदर्भातलं हे महत्त्वपूर्ण परिपत्रक आहे. या परिपत्रकामध्ये असं म्हटलेलं आहे की महाराष्ट्र शासन वित्त विभाग शासन निर्णय दिनांक 25 फेब्रुवारी 2025नुसार माहे जुलै 2024पासून महागाई भत्ता 50%वरून 53% घोषित करण्यात आलेला आहे. त्यामुळं सातव्या वेतन आयोगानुसार वित्त विभाग शासन निर्णय दिनांक 5 फेब्रुवारी 2019 अन्वये महागाई भत्त्याची रक्कम जी आहे ती 50%पेक्षा अधिक झाल्यामुळं वाढीव दरानं घरभाडे भत्ता देय ठरतो आणि तथापि थकबाकी घरभाडे भत्ता फरक टॅब शालार्थमध्ये उपलब्ध नसल्यानं शासन निर्णय 1324 दिनांक 25 फेब्रुवारी 2025नुसार घरभाडे भत्ता टॅब उपलब्ध करून देण्यासंदर्भात कार्यवाही करण्यासंदर्भातलं हे 13 फेब्रुवारी 2026 रोजीचं महत्त्वपूर्ण परिपत्रक आहे. त्यामुळे निश्चितच राज्यातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना घरभाडे भत्ता जो आहे तो भत्ता फरकाची थकबाकीची रक्कम जी आहे ती फरकासहित आता मिळणार आहे. तो टॅब जो आहे तो आता शालार्थ प्रणालीमध्ये ॲक्टिवेट होणार आहे आणि पुढच्या फेब्रुवारी पेड इन मार्च पगारासोबत घरभाडे भत्ता फरक जो आहे, घरभाडे भत्ता फरक जो आहे त्याची थकबाकी जी आहे ती मिळणार आहे. त्यामुळे निश्चितच ही महत्त्वपूर्ण आणि आनंदाची बातमी आहे असं आपल्याला म्हणता येईल. महाराष्ट्र शालेय शिक्षण व क्रीडा विभागांतर्गत येणारे जे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आहेत, विशेषतः माध्यमिक, उच्च माध्यमिक स्तरावरील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना आता घरभाडे भत्ता फरकाची जी थकबाकीची जी रक्कम आहे ते मिळणार आहे. त्यामुळे निश्चितच त्यांच्यासाठी ही अतिशय महत्त्वपूर्ण आणि आनंदाची बातमी आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.